राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर या ठिकाणी मी खेद व्यक्त करतो. या ठिकाणी बेरोजगार पदवीधरांची संख्या आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यांना शासकीय किंवा निमशासकीय नोकऱ्या अथवा रोजगारीच्या संधी निर्माण न झाल्यामुळे राज्यातील तरुण हे हताश झालेले आहे आणि त्यांना रोजगार किंवा नोकरी मिळेपर्यंत त्यांना रोजगारी भत्ता देण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारचा उल्लेख या अभिभाषणामध्ये केलेला दिसत नाही. या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी राज्यातील युवकांना नोकरी देणे ही शासनाची पहिली प्राथमिकता आहे असं मला वाटतं आणि सुशिक्षित बेरोजगार युवकांची संख्या ही महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे आणि याच्याबद्दल सुद्धा कुठंतरी ठोस कारवाई या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी महावितरणाकडून राज्यामध्ये जवळपास सव्वा दोन कोटी ग्राहकांकडे स्मार्ट प्री प्रीपेडचे जे मीटर आहे ते बसवले जाणार असून राज्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याकरता जवळपास सत्तावीस हजार कोटीचा खर्च केला जाणार आहे. त्यापैकी साठ टक्के अनुदान हे केंद्र शासनाकडनं आणि चाळीस टक्के अनुदान हे महावितरणाला उभा कर्जाद्वारे या ठिकाणी उभा करायचे आहे. त्यामुळं ही जी कर्जाची आणि व्याजाची जी रक्कम आहे एकूण बारा हजार कोटी रुपये महावितरणा महावितरण कंपनीला हे ग्राहकांकडून वसूल करणार असल्याचा आरोप ग्राहक संघटना आणि विविध विद्युत कर्मचारी संघटना यांनी केलेला आहे. त्यामुळं याचा फार मोठा बोजा हा आपल्या राज्यावर पडणार आहे. त्यामुळे राज्यातील कोट्यवधी सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये असंतोष निर्माण झालेला असून याबाबत राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट करत असताना राज्यपालांनी आपल्या भाषणात याचा कुठेही उल्लेख केलेला दिसून येत नाही. या बाबतीमध्ये एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये आज आपण जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या गाड्या त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे वाहन चालक सुद्धा फार हैराण त्या ठिकाणी झालेले आहे. परिणामी प्रवासी व कर्मचारी या दोघांनाही त्रास सहन करावा लागतो. हजारो गाड्या या किलोमीटर पूर्ण झालेल्या व दहा वर्ष पूर्ण झालेल्या आहे. त्यामुळे एस टी महामंडळाच्या ताफ्यात असलेल्या जुन्या गाड्या वापरण्याची वेळ कर्मचारी व व्यवस्थापनावर येत असल्याचीही नाराजी राज्यामध्ये आहे. त्यामुळे राज्य शासनाने नवीन बसेस घेण्याची आवश्यकता आहे, तरी राज्यपालांच्या या अभिभाषणामध्ये याचा सुद्धा कुठं उल्लेख झालेला दिसत नाही. त्याचप्रमाणे राज्यामध्ये सेवा बचव बजावणाऱ्या आरोग्य सेविका आणि आशा सेविका आजही विविध सुविधांपासून वंचित आहे. किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, जुनी पेन्शन हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आहे. अद्यापही याबाबत कारवाई कार्यवाही सरकारकडनं कुठलीही झालेली नाही. त्या अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख या ठिकाणी कुठेही झालेला दिसत नाही. राज्यामध्ये जलजीवन मिशन योजना कार्यक्षमपणे राबवित आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये जवळपास एक कोटी सत्तावीस लाख अधिक घरगुती नळ जोडण्या जोडण्या केलेल्या आहे.
त्यांना विचारा ते पाच मिनिटात नाव दिलं. सत्यगीतम सत्यगीतम.
परंतु सदरू योजना राबवत असताना अनेक ठिकाणी गैरव्यवहार व निष्कृष्ट निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याच्या घटना या समोर आलेल्या आहे. अनेक कामं हे संथ गतीनं सुरू असून अपूर्ण अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आहे. याचाही उल्लेख त्या ठिकाणी कुठं झालेला दिसत नाही. त्याचप्रमाणे वैनगंगा, नळगंगा, नार पार गिरणा आणि दमणगंगा, वैतरणा, गोदावरी याच्या या नदी जोड प्रकल्पांना प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे.
एक मिनिट राहिले तुमचं, एक मिनिट.
त्यातून चार लाख तेहतीस हजार हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होईल याचा उल्लेख केला आहे. परंतु सदर नदी जोड प्रकल्प किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आहे याचाही उल्लेख या अभिभाषणामध्ये कुठं केलेला दिसत नाही. या ठिकाणी अनेक वर्षांपासून सरकारी कर्मचारी जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये वारंवार या ठिकाणी आंदोलनं करतायत. त्या ठिकाणी दोन हजार पाच पूर्वीचे जे काही कर्मचारी आहे त्यांना सरकारने आश्वासन दिलं होतं, त्यांच्या हायकोर्टामध्ये याचिका सुरू आहे आणि सरकारने त्यांना शब्द दिला होता की आम्ही ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी सादर करू, परंतु आजपर्यंत कुठलंही त्यांच्या बाजूचं ॲफिडेव्हिट सरकारने यात दिलेलं नाही. त्याचप्रमाणे दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी आहे ते सुद्धा जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये आज प्रतीक्ष प्रतीक्षेमध्ये आहे. याबाबतही सरकारने कुठेही खुलासा केलेला नाही. एकच मिनिट. शाळांमध्ये सरकारने आजपर्यंत जे गणवेश द्यायला पाहिजे होते ते गणवेशचं वितरण आज आजपर्यंत सुद्धा राज्यामध्ये झालेलं नाही. दिवाळी होऊन गेली परंतु अजून सुद्धा विद्यार्थ्यांना गणवेश हे मिळालेले नाही.
मकरंद पाटील नाहीये.
त्यामुळे हे काही हे सर्व जे काही मुद्दे आहे त्यामुळं या या बाबतीमध्ये कुठेही खुलासा या आपल्या अभिभाषणामध्ये झालेला नाही. धन्यवाद.